हॅलो, अरे वाळू कशी आहे? ट्रॅक्टर बरोबर या. हा, काहीतरी कमी करा ना.
काय रे,
हां हां हां.
फोन कोणाक लावलो?
हां, अरे वाळू होई ती ट्रॅक्टर पण ते मायनिंगवाल्याक त्यांना सांगल्यान तीन साडेतीनपर्यंत टाकते.
कोणा? हा हा. वाळू.
होय, पण विषय काय झालो, ट्रॅक्टरवाल्याला विचारले मी.
हा हा. हा हा.
आजची सकाळची गोष्ट आहे ही.
आजची ताजी बातमी.
हां, सकाळी ट्रॅक्टरला ट्रॅक्टरनं भाडा किती सांगायचा?
हा. किती?
अडीच हजार रुपये.
काय म्हणतो का? मग वाळू पडली किती?
अरे अडीच वाळू माका समजा तो मला तीनाक टाकतो तुका, चलो साडेतीन साडेतीन ते तीनाक टाक.
हो बरोबर. हो.
हे अडीच हजार ट्रॅक्टरचा भाडा, पाचशे रुपये चढत फक्त ट्रॅक्टरचा भाडा वाळूपेक्षा.
मग झाले किती रे? फक्त पाच. एका तिका किंमतच नाही वाळू.
मग ताच म्हणताय ना, त्याचा डंपर गोक परवडता बारा तेरा हजाराचो, दहा टनाचो तुझं असं तेरा हजार पडात, हे पाच पाच पंधरा दोन हजार वाचतात त्याच्यामध्ये.
परवडता. हो हो. दाताना तो. हो, तेवढीच पडतो. होय. फोन लावलेलो कोणाक फोन?
ट्रॅक्टरवाल्याक फोन केलं, तुझा भाडा किती, तर तो सांगणार अडीच हजार.
हा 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 हा. अरे बापरे, माझे
माका परवड आता आपल्या सर्वसामान्य माणसाक परवडतला कसा?
नाही परवडत.
पाचशे रुपये डिझेलला गेले म्हणून दोन हजार त्यांना आपण एकटे वाळूला तेवढं घेत नाही.
पाचशे नाही तर काय, हळूहळू कमीच म्हणता.
मग पाचशे रुपये कमी याच्यापेक्षा तीन हजार आणि अडीच हजार भाडा आपल्याक पडला किती?
मग हो. बाडा मागायचंच आहे तर काय बोलणार आता.
पण पुढे पुढे घरा बांधाक नको रे, पुढे पुढे घरा बांधाक होई काय भांगाचाच इला रे आता.
नाही आता आता जमणारच नाही. नाही तर काय.